वर्ल्ड कप आपण सतरा वर्षांनी सतरा वर्षांनी आपण त्या ठिकाणी जिंकलेलो आहोत मला वाटतं कालची मॅच ही अतिशय चित्तथरारक होती मला असं वाटतं कारण मी फार कमी मॅच बघतो पण कालची मॅच मी बघितली आणि ज्या पद्धतीने आपण अगदी त्यांच्या तोंडात गेलेला घास आपण हिरावून घेतला आणि म्हणून अतिशय सुंदर अशी मॅच झाली कोणाचं किती कौतुक करावं अभिनंदन करावं ते खेळत नाही तो कॅच बाउंड्रीवर जो षटकार मारला असताना सूर्याने घेतला तो खरा अतिशय तो इतिहासात नोंद होईल असा कॅच त्यांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि सगळेच खेळाडू अतिशय चांगले खेळले आणि अतिशय देशाला अभिमान वाटेल असा कालचा तो चित्तथरा खेळ आहे रोमांच आणणाराच होता मी असं म्हणेल तो काल आपण सगळ्यांनी बघितला आणि त्यातून भारताला विजय मिळालेला आहे सर्व खेळाडूंचं मनापासून खूप खूप अभिनंदन झाले बंड केलं होतं त्याच्यानंतर भाजपच्या सोबतून सरकार स्थापन झालं होतं या घटनेला दोन वर्ष पूर्ण झाली आहेत तशी दोन वर्ष पूर्ण झाले मान्य शिंदेसाहेब आता सी एम झाले होते दोन वर्षापूर्वी देवेंद्रजी डी सी एम झाले होते नंतर दादाही झालेत आपण बघितलं असेल दोन वर्षामध्ये किती चांगल्या योजना किती चांगले निर्णय या सरकारने या ठिकाणी घेतलेले आहेत आपण आता सगळ्याच बाबतीमध्ये विशेष करून इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते जर आपण बघितलं राज्यभरामध्ये म्हणजे रस्ते असतील पूल असतील धरणांच्या बाबतीमध्ये असतील अनेक गोष्टी अनेक चांगले निर्णय इंडस्ट्रीच्या बाबतीमध्ये असतील मोठमोठे निर्णय आमच्या सरकारने या ठिकाणी केले आहेत मोठा निधी म्हणजे मोठं बजेट या ठिकाणी या दोन वर्षामध्ये आम्ही दिलेला आहे त्याचबरोबर केंद्र सरकार मोदीजी पंतप्रधान असल्यामुळे त्यांनी मोठी मदत राज्याला या ठिकाणी केलेली आहे त्यामुळे मला असं वाटतं की राज्याचा वा, विकासाची घोडदौड ही अतिशय जोरात चाललेली आहे पुढचेही पाच वर्ष या ठिकाणी आमचं सरकार येईल पुन्हा डबल इंजिनचं सरकार राहील वरती आमचं सरकार आहे केंद्रामध्ये पुन्हा मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेत आणि राज्यामध्ये सरकार आमचं येणारच आहे त्यामुळे मला असं वाटतं की पाच वर्षामध्ये सगळे मागचे पुढचे सगळे प्रश्न या ठिकाणी आम्ही घोषणा झालेल्या आहे त्याच्यामुळे शहाण्णव हजार कोटींचा कर्जाचा डोंगर जो आहे महाराष्ट्र सरकारवर वाढणार आहे मला वाटतं विकासाची कामं होत असतात त्यावेळेला कर्ज घ्यावंच लागतं ते काही दुसऱ्या तिसऱ्या गोष्टीसाठी घेतलेलं नाही आहे विकासाच्या कामासाठी घेतलं इन्फ्रास्ट्रक्चरसाठीच कर्ज घेतलेलं आहे आणि मला वाटतं रस्ते पूल दळणवळणाची दोर्ण साधनं ही चांगली असतील तरच राज्य विकास करू शकेल पुढे जाऊ शकेल आणि म्हणून त्या कामासाठी जर कर्ज घेतलं असेल तर तो डोंगर जरी असेल तरी तो राज्याच्या पुढच्या विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे लाडकी बहीण लाडकी बहीण योजनेवरून सुप्रिया सोयनने आज टीका केलेली आहे की निवडणुका बघून भावाला लाडक्या बहिणीची आठवण आली असत मला असं वाटतं की आता सगळं कालचं बजेट बघून परवाचा विरोधकांच्या पोटामध्ये आता गोळा आलेला आहे आता त्यांना काय बोलावं काय बोलू नये हे सुद्धा कळत नाही आहे आणि म्हणून मग वीज मोफत त्याच्यावरही टीका लाडकी बहीण त्याच्यावरही टीका म्हणजे सगळ्याच अतिशय लोकप्रिय निर्णय अतिशय चांगले निर्णय या ठिकाणी सरकारने घेतलेले आहे मग शेतकरी असतील तरुण असतील विद्यार्थी असतील महिला असतील खेळाडू असतील सर्वांच्याच बाबतीमध्ये अतिशय चांगले निर्णय या सरकारने घेतलेले आहेत आणि हे सगळं कालचं बजेट बघून परवाचं निश्चित व विरोधक मात्र आता संभ्रमात पडलेले आहेत आणि म्हणून मग पैसे कुठून आणाल डोंगर झाला पहाड झाला मला वाटतं असे निराधार आरोप ते करत आहेत एकनाथराव खडसे म्हटले ठीक आहे ना मग ते मी सांगितलं की ते खूप मोठे नेते आहेत खडसे ते वरतीच बोलतात दिल्लीमध्ये आम्ही कुठे काय म्हणतो आम्ही कोण आहे म्हणून देवेंद्र फडणवीसांनी मग चांगला नाही म्हणा मग उशीर कशाला करताय मग आता आता काय काय मुहूर्त काढायचं आहे अजून तुम्हीच वेळ तारखा देत आहेत मी कुठे काय म्हणतो आहे तुम्हीच तारीख पे तारीख चल चालरी आपली इलेक्शनच्या आधी येतो मध्ये येतो नंतर येतो या लवकर अब्दुल सत्तार नाही मला म्हणत आधारावर तर काय मला तरी सरकारने आतापर्यंत ज्या घोषणा केल्या घोषणाचा पाऊस पडला एकही घोषणा सरकारने पूर्ण केलेली नाही त्या संदर्भात मी सरकारला अधिवेशनामध्ये आठवण करून देणार असं खडसेंनी म्हटलेलं आहे ठीक आहे ना त्यांनी अधिवेशनामध्ये बोलाव ना बाहेर बोलू नये एकीकडे पक्षात याची घाई झाली मला संमती दिलेली आहे एकीकडे एक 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 पक्षावर टीकाही करायची मला वाटतं असं दुटप्पी धोरण त्यांनी घेऊ नये काय असेल ती सरळ भूमिका घ्यावी शेवटचा प्रश्न आहे मंत्री अनिल पटेल आपल्याकडे येतात का माझी मंत्री सतीश अण्णा म्हणतात की भाजपामध्ये येतात अजित पवारांना आता बघा आता सतीश अण्णा आता कोणी काही म्हणेल तर मी त्याला काय उत्तर देऊ आता अनिल अण्णा मंत्री आहेत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित दरा गटाबरोबर आहेत आमचं या बाबतीमध्ये कधी बोलणं झालं नाही कधी चर्चा नाही कुठे आता विरोधकांना काय वाटत असेल ते बोलत राहतील